निळ्या निळ्या आभाळी शोभे उंच गुढी, नवीन वर्ष घेऊन आले घेऊन गूळ साखरेची गोडी. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा स्पेशल थाली आपण बनवलेली आहे. सगळं पारंपरिक मराठमोळं असं जेवण आहे. काय काय केलं चला आपण बघूयात. सगळ्यात पहिले आपण गोडापासून सुरुवात करूयात. इथे मी श्रीखंड बनवलेला आहे, बटाट्याची भाजी, पापड, कुरडई, इथे पुरी आहे. इथे पुन्हा एकदा गोडाचा पदार्थ आहे, सगळ्यांच्या आवडती अशी पुरणपोळी, आलूवडी, वरण केलेलं आहे, जिरा राईस, इथे कटाची आमटी बनवलेली आहे आणि मिरची तळलेली आहे. खूप मस्त असं जेवण आहे. तर चला जेवणाची मजा घेऊयात आणि गुढीपाडवा आनंदाने घालूयात.